केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Rudra Malhar farmer producer कंपनीच्या वतीने जागतिक मृदा दिवस साजरा करण्यात आला. रुद्र मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि बिटल रिजन सोल्युशन यांच्या संयुक्त विद्यमाने चालविण्यात येणाऱ्या रिजन आगरी प्रकल्पाअंतर्गत किनवट तालुक्यातील वनराईने चहूबाजूनी संपन्न असलेल्या धामंदरी या गावात शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज जागतिक मृदा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक मृदा दिनाचे औति औचित्य साधून किनवट तालुक्यातील डोंगरदरीत बसलेल्या धामंदरी या गावी आज जागतिक मृदा दिवसानिमित्त शेतकऱ्यांना मातीचे महत्त्व, मातीचे आरोग्य, मातीचे गुणधर्म तसेच मातीचा ऱ्हास होऊ नये यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे याबद्दल श्री आदित्य कल्लूरकर, रुद्रमल्हारचे नांदेड जिल्हा प्रमुख यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. रासायनिक खताच्या वापरा अतिवापरामुळे जमिनीवर होणारे दुष्परिणाम व त्यापासून वाचण्यासाठी जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रत्येकाने आपल्या शेतामध्ये बायोचार म्हणजेच जैविक कोळसा पद्धतीचा अवलंब करून जमिनीचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करावा. बायोचारचा वापर केल्यामुळे जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढ होऊन मातीचे जीवनमान वाढविण्यास मदत होते व मातीचे आरोग्य सुधारते. जमिनीतील वेगवेगळ्या जीवाणूची वाढ होऊन जमीन सुपीक होण्यास मदत होते. पावसाळ्याच्या पाण्यामुळे हजारो हेक्टर शेत जमिनीवरील सुपीक माती ही वाहून जात असल्यामुळे जमीन ही नापिकीकडे वळत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या शेताच्या बांधावर विविध फळाच्या झाडांची लागवड करून उताराला आडवी पेरणी केल्यास पावसामुळे वाहून जाणाऱ्या मातीला थांबवता येते व जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते, असे मोलाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना आदित्य कल्लूरकर सरांनी केले आहे. यावेळी धामंदरी गावचे सरपंच श्री परसराम आत्राम, उपसरपंच जगदीश भास्कर नाईक, ग्रामपंचायत कर्मचारी सुहास मोतीराम राठोड, गावकरी मंडळी, प्रगतिशील शेतकरी उपस्थित होते व रुद्र मल्हार फार्मर प्रोड्युसर कंपनीकडून ॲग्रोनॉमिस्ट निखिल खुडे सर, आर ए राजू कदम यांनी कार्यक्रमाचे आयोजन करून हा जागतिक मृदा दिन संपन्न केला. रुद्रमल्हार टीममधील धनंजय दळवी तसेच रिजन अँबेसेडर आस्तिक सावंत, बाब बाबुराव इंगळे, वैभव पडवळ, बालाजी रणखांब, अंगद वनवे, गुरुनाथ मरडे, चंद्रकांत कागणे आदी उपस्थित होते. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.